सागर मुर्तडकर लिंबू प्रकरणावर अश्विनी जाधव यांचा खुलासा, आरोप फेटाळून राजकीय कटकारस्थानाचा आरोप. सागर मुर्तडकर यांच्या कार्यालयासमोर दोन लिंबू फेकण्यात आल्याचा आरोप एका वादग्रस्त प्रकरणामुळे चर्चेत आला होता. या घटनेमध्ये थेट आरोप शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांची पत्नी माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांच्यावर करण्यात आला होता. घटनेनंतर प्रसारमाध्यमामध्ये आणि सोशल मीडियावर विविध चर्चांना उधाण आलं. मात्र अश्विनी जाधव यांनी या सर्व आरोपांवर स्पष्टपणे प्रतिक्रिया दिली असून त्यांनी स्वतःवर करण्यात आलेल्या आरोपांना फेटाळून लावलंय. अश्विनी जाधव म्हणाल्या की हे सर्व आरोप खोटे आणि राजकीय कट कारस्थानातून तयार केलेले आहेत. आम्ही या संदर्भात योग्य कायदेशीर पावलं उचलणार आहोत. राजकारणी आणि विश्लेषकांच्या मते या खुलाशामुळे प्रकरणावरून निर्माण झालेली गोंधळाची परिस्थिती थोडी शांत होण्याची शक्यता आहे. मात्र निवडणुकीपूर्वी राजकीय ताप वाढल्याचं स्पष्ट दिसतंय. अश्विनी जाधव यांनी थेट इशारा दिलाय की कोणत्याही खोट्या आरोपांमुळे त्यांचा राजकीय कार्यावर परिणाम होणार नाही. प्रतिनिधी Mohsin Shaikh, news today twenty four, Ahilyanagar.
नमस्कार, मी अश्विनी सचिन जाधव, प्रभाग क्रमांक दहा क ची उमेदवार शिवसेनेची. आज जो काही प्रकार झाला त्याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. जेव्हा माझ्या मोबाईलवरती मी news मला पाठवली तेव्हा मी ते सगळं बघितलं, पण असला काहीही प्रकार आमच्याकडून घडलेला नाहीये. आमचं जाधव कुटुंबीय हे सुसंस्कृत सुशिक्षित कुटुंब आहे. आम्ही अध्यात्माला मानणारी लोक आहे, अंधश्रद्धेला मानणारी लोक नाहीये. आणि एक तो आमचा एक रोज जाण्या येण्याचा रस्ता आहे तो आमचा, आणि तेवढंच फुटेज तुम्ही सीसीटीव्ही मध्ये घेताय आणि त्याला काहीतरी वेगळं वळण देताय, हे एकदम चुकीचं आहे. आणि कुठल्याही स्त्रीचा चेहरा असा सीसीटीव्ही मध्ये घेऊन जर का तुम्ही तो न्यूजवाल्यांना देऊन त्याची news जर का बनवत असाल ना, तर हा एकदम निंदनीय प्रकार आहे. आणि हा प्रकार कधी घडतो? जेव्हा विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकते तेव्हाच हा प्रकार घडतो. आणि कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत इतक्या खालच्या थराला जाऊन जर का तुम्ही राजकारण करत असाल तर ते राजकारण कधीच सफल होणार नाही. तो प्रकार आम्ही केलेलाच नाहीये ना काही. आजकाल technologi इतकी पुढे गेलेली की तुम्ही काही करू शकता. आणि तुम्ही जर का तिथं बघितलं तर तिथं ते असं एकदम काळं झालेलं लिंबू वगैरे हे सगळे प्रकार आहेत तिथं. तिथं थांबून मी ते करणार आहे का सगळ्या गोष्टी? आणि सुशिक्षित लोक असे प्रकार नाही करणार काही. हो, करणार ना, शंभर टक्के करणार की एका स्त्रीबद्दल जर का तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊन राजकारण केलं तर ह्याची चौकशी आम्ही शंभर टक्के लावणार. आणि ज्या व्यक्तींनी माझ्यावरती आरोप केले त्यांची पण थोडीशी मागची पार्श्वभूमी सगळ्यांनी चेक करून पाहावी असं मला वाटतं. प्रभाग क्रमांक दहा मधल्या मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की पाच वर्षामध्ये आम्ही असला कुठलाही प्रकार केलेला नाही. आम्ही फक्त प्रभागाचा विकास करणं हे एकच, दहा नंबरच्या प्रभागाचा विकास करणं हे एकच आमच्या नवरा बायकोचं ध्येय आहे. आणि ती ध्येयपूर्ती आम्ही म्हणजे भरपूर केलेली आहे विकासाची. तर इथून पुढे प्रभाग क्रमांक दहा मधल्या नागरिकांनी आम्हाला असंच साथ द्यावी आणि आम्हाला भरघोस मतं द्यावी, हीच मी त्यांना एक प्रार्थना करते आणि विनंती करते. धन्यवाद.